महाराज की जय. शांती ब्रह्मश्री एकनाथ महाराज की जय. सद्गुरु वामन बाबा महाराज की जय. सद्गुरु सावळाराम बाबा महाराज की जय. गुरुवर्य वासुदेव बाबा महाराज की जय. वैराग्य मूर्ती राजाराम बाबा महाराज की जय. वैकुंठवासी नाना बुवा महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी श्रीपाद बाबा महाराज की जय. स्वानंद सुखनिवासी श्री रामदास बाबा महाराज की जय. परम पूज्य स्वामी डीके डीकेदास बाबा महाराज की जय. परम पूज्य स्वामी शिवानंद बाबा महाराज की जय. बोलो रे भाई सब संतों की जय. पवित्र असा श्रावण महिना आणि या पवित्र श्रावण मासामध्ये भगवंतांच्या लीलांचं गुणांचं वर्णन करणाऱ्या पवित्र अशा श्री भागवत पुराणाचं पठण श्रवण ज्या ठिकाणामध्ये होत आहे ते अतिपवित्र तीर्थक्षेत्र श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्यासारखे सगळे पवित्र जीवात्मे श्री गुरूंचं स्मरण करून भगवंतांना वंदन करून आपल्या सर्वांच्या चरणांवर मस्तक टेकून आजच्या कथेला आपण सुरुवात करत आहोत. कालच्या कथेमध्ये आपण ऐकून आलेलो आहोत अवेळी घडलेला पती पत्नीचा अंगसंग आणि त्यामुळं कशा प्रकारची संतती उत्पन्न होते. दिती मातेला स्वतः कश्यप ऋषींनी त्यांच्या पतीनं दिलेला शाप आणि त्याच्या पुढे मग हे सगळं भगवंताच्या लीलाच आहेत आणि म्हणून त्या लीला पुढे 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 करत असताना सनत सनंदन सनत कुमार सनातन हे चौघ वैकुंठ धामाला पोचतात आणि वैकुंठ धामामध्ये असलेले जय विजय यांनी त्यांना अडवल्यामुळं त्या जय विजयला दिलेला शाप भगवंताने या शापाबद्दल पुढे शब्द सुद्धा बोलले नाहीत. परंतु सनत कुमारांच्या ध्यानात नंतर आलं की आपण हा शाप बरोबर दिलाय का चुकीचा दिलाय, आणि म्हणून भगवंताचं दर्शन झालेलं अतिशय आनंदामध्ये असले ते म्हणतात, देवा आम्ही चांगलं केलं का बरोबर केलं का माहीत नाही, परंतु आता तुम्ही त्याचा निर्णय घ्या, हा शाप ठेवायचा का पुसायचा, त्याच्या मोबदल्यात शापाच्या बदल्यात मलाही शाप द्यायचा, तुम्ही ठरवू शकताय. भगवंत सांगतात असं काही नाही, तुम्ही दिलेला शाप योग्यच आहे, फक्त एवढी कृपा करा की या शापाचा परिणाम जरी त्यांच्यावर झाला तरी द्वेषानं होईना भीतीनं का होईना द्वेष किंवा भीती का असेना, परंतु ह्या माझ्या पार्षदांना सतत माझं स्मरण राहिलं पाहिजे, ज्या योगे ते मलाच प्राप्त होऊ शकतात. आणि म्हणून भगवंताची प्राप्ती होण्याकरता हे तीन मार्ग सांगितले, भक्ती मार्ग, भय भीती द्वेष मार्ग आणि क्रोध मार्ग. आपण त्याचे चिंतन पुढे पुढे थोडं थोडं करणार आहोत. मग गर्भधारणा झाली दितिमातेला आणि मग तिने, आपण कालच्या कथेमध्ये ऐकून आलो, शंभर वर्षेपर्यंत तिने ते गर्भ आपल्या पोटात सांभाळलं. पण तिच्यावर प्रसन्न होऊन तिला झालेला पश्चाताप पाहून दितिमातेचे पती कश्यप ऋषी यांनी ज्या वेळेला सांगितलं ठीक आहे, हरकत नाही, तुला झालेल्या कर्माबद्दल जर पश्चाताप आहे तर मुलं कशी निघू द्या, नातू मात्र एक असा निघेल आता भगवंताचा अतिप्रिय भक्त होईल आणि त्यामुळं आपल्या कुळाला एक चांगलं नाव मिळेल, आपल्या कुळाचा जय जयकार करतील इथपर्यंत. आणि मग भगवान भक्त प्रल्हादजी या कुळामध्ये अवतीर्ण होणार आहे. इथपर्यंत आपण आलेलो आहोत. कथा पुढे सरकत आहेत, आपण हेही चांगल्या रीतीने ऐकून आलो. शंभर वर्ष ते वीर्य तेज, ऋषीचं वीर्य तेज आपल्या पोटात धारण केल्यामुळं आता त्या वीर्य तेजाचा परिणाम असा झालाय का सूर्यचंद्राचा सुद्धा आता लोप होत चाललेला आहे. सगळीकडे अंधकार पसरत आहेत, सगळ्यांना भीती वाटली, अपशकुन व्हायला लागले तर. आणि मग सगळ्या देवतांनी भगवंताकडे विचारणा केली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की सगळी भगवंताचीच लीला आहे. पुढचा कार्यक्रम त्यांना करायचा आहे म्हणून अगोदरच हे सगळं नियोजन चाललेलं आहे. पण यांचा ज्यावेळेला जन्म झाला, हे जुळे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू. शंभर वर्षानंतर आईच्या गर्भातून ते बाहेर निघाले होते. ज्या वेळेला त्यांचा जन्म होतोय त्यावेळेला अनेक अपशकुन आपण ऐकून आलेलो आहोत. या कथा ज्या ठिकाणी सुरू आहेत, आपल्या जीवनाचा उद्धार करण्याकरता बसलेले परीक्षित नावाचे राजे पांडव कुळातील आणि कथा सांगणारे महात्मे आहेत शुकदेवजी. आणि ह्याच कथा घडलेल्या कथा नैमिषारण्यामध्ये शौनकादी ऋषींना सूत नावाचे गुरुजी सांगत आहेत. आणि याच कथांचं विश्लेषण मैत्रेयजी आणि विदुर यांच्या संवादातून होत आहे. असे अनेक संवाद आपण या ठिकाणी अधूनमधून ऐकत आहोत.
हे दोन्ही आदिदैत्य ज्या वेळेला जन्माला आले त्यावेळेला त्यांचे शरीर पोलादासारखे असे कठीण होते. जन्माला आल्याबरोबर ती वाढत वाढतच गेली. काल आपण वराह रूप भगवंताचा अवतार पाहिलं होतं. बोटाच्या आपल्या हाताच्या अंगठ्या एवढा असलेला तो वराह पाहता पाहता पर्वताच्या पेक्षा विशाळ स्वरूप धारण केलं होतं. तसंच हे राक्षस सुद्धा पाहता पाहता विशाल पर्वताप्रमाणे वाढत गेले ते. यामध्ये त्यांचा पूर्वीचा पराक्रमही प्रकट झाला होता. ते इतके उंच इतके उंच वाढत गेले की जसं काही त्यांचं ते डोकं ते स्वर्गाला छेदून भेदून पुढे जाईल का काय एवढे उंच वाटत होते. त्यांच्या विशाल शरीरामुळं सगळ्या दिशा आच्छादित झाल्या होत्या. त्यांच्या दंडामध्ये सोन्याचे बाजूबंद चमकत होते आणि ते जेव्हा पृथ्वीवर एक एक पाऊल असं चालत होते त्यावेळेला प्रत्येक वेळेला भूकंपाचे धक्के लोकांना जाणवत होते. एवढी विशाल शरीर त्यांची जन्माला आल्यापासूनच लगेच वाढत होते. त्यांच्या त्या सुवर्ण अलंकारामुळे, त्यांच्या कमरेला बांधलेल्या त्या सोनपट्ट्यामुळं जसं काही सूर्याची माळाच त्या त्यांच्या कमरेला बांधली काय असं तेज त्या ठिकाणी प्रकट होत होतं. वा रामकृष्ण या गणेश मामा आपले सहकारी आडवलीवाले मंडळी या पुढे. ते दोघेही जुळे होते. प्रजापती कश्यपांनी त्यांचे नामकरण केले आणि काल आपण थोडासा स्पर्श केला होता. ज्या वीर्य बीजापासून जो अगोदर तयार झाला होता तो जन्माला नंतर आला आणि जो नंतर तयार झाला होता तो जन्माला अगोदर आला. मागेही आपण या विषयात थोडासा स्पर्श केला होता. कालही हे चिंतन होती. मग जो प्रथम प्रस्थापित आला, बाहेर आला, त्याचं नाव हिरण्यकशिपू ठेवलं आणि माफ करा, त्याचं नाव हिरण्याक्ष ठेवलं आणि नंतर आला त्याचं हिरण्यकश्यपू असं नाव ठेवलं. जुळी मुलं ब्रह्मदेवाच्या वरामुळेच आता यांनी घनघोर तपस्याही केली आणि ब्रह्मदेवाच्या वरामुळं तो मृत्यूच्या भीतीपासून वेगळा झालाय. आता त्याला ब्रह्मदेवाचा वरच असा होता, त्याला मृत्यूची भीती वाटतच नव्हती आणि त्यामुळं काय झालं, त्याचा उन्मत्तपणा वाढला.
असंच असतं नाही का, माणसाच्या मनातली भीती गेली का उन्मत्तपणा वाढतो. मला कोणी विचारत नाही, मला कोणी रोखत नाही, मला कोणीच अडवू शकत नाही, म्हणजे उन्मत्तपणा वाढतो. याचंही तेच झालंय. मग त्यांनी आपल्या बाहुबलाच्या जोरावर तिन्ही लोक, देवलोक या सगळ्यांना आपल्या ताब्यात करायचं ठेवले. लहान वयामध्येच असताना हिरण्याक्ष सगळीकडे असं भ्रमण करत होता. दोघं भावांचं एकमेकांवर फार प्रेम होतं. एक दिवस हिरण्याक्ष हातामध्ये गदा घेतलेली आहे आणि तो स्वर्गामध्ये जाऊन पोहोचला. त्याला तुल्यबल योद्धा सापडत नव्हता, आपल्याशी दोन हात करू शकेल असा योद्धाच त्या वेळेला नव्हता. स्वर्गाला गेला, खांद्यावर त्यांनी ती गदा घेतलेली आहे, शरीर बळकट आहे आणि ब्रह्मदेवाने दिलेल्या वरामुळेच तो उन्मत्तपणे वागत होता. त्याला पाहिल्याबरोबर बाकीचे देव जिकडे जागा मिळेल तिकडे सळोकी पळ करून झाले. अशा देवतांना अनेक राक्षसांनी प्रत्येक वेळेला सळोकी पळ करून सोडलेला. आपण अनेक ग्रंथांमधून हे वर्णन ऐकून आलेलो होतो. कुठं लपावं, आपला जीव कसा वाचेल, त्यामुळे प्रत्येक जण त्याच्या नजरेस पडणार नाही. न जाणो आता एवढं मोठं शरीर, एवढी ताकद त्याच्याकडे, साधी एक चापट मारली तरी पण दोघांचं चार पाच गोळ्या खायच्या, त्यापेक्षा समोर नाही गेलेलं बरं. या रामकृष्ण हरी वा, सगळीच टीम अडवली सप्ताह कमिटी असं नाही का. रामकृष्ण हरी या सगळ्यांचं स्वागत आहे. कोण जाईल उगाच त्याच्या समोर? आणि म्हणूनच सगळे देव लपून बसले. त्याला काहीच दिसलं नाही. तो म्हणजे सगळं ओसाट, आज सगळे लग्नाला गेले का कथेला गेले पिंपळेश्वरला, गावात कोणीच नाही म्हणे. आणि मग त्यामुळं असं गर्जना करत करतच तिथून निघाला. निघाल्यानंतर आता कुठं जावं कुठं जावं म्हणून फिरता फिरता तो वरुणाची राजधानी विभाव विभावपुरीमध्ये जाऊन पोहोचला. वरुणाच्या राजधानीचं नाव आहे विभावपुरी. तिथं पाताल लोकाचे स्वामी असलेले वरुण भगवान त्यांनी पाहिले आणि त्यांची खिल्ली उडवायला सुरुवात केली.
अगोदर वरुण भगवंतांनी त्यांनी तुच्छतेनेच नमस्कार केला, खाली सोपस्कार म्हणून, पण त्यांची खिल्ली उडवायला सुरुवात केली. वरुणा, मला भिक्षा हवी रे. कुठली भिक्षा? युद्धाची भिक्षा. माझे हात शिवशिवतात, मला तुल्यबळ असा योद्धा सापडत नाही. तुम्ही लोकपाल आहात, राजे आहात, तुमच्याकडे ताकद असली पाहिजे, कीर्तिमान आहात, म्हणून तुम्ही माझ्याशी युद्ध करा ना. वरुण बोलतोय, अरे माझ्याकडे कसली आली ताकद? तुझ्या ताकदीपुढं, तुझ्या ताकदीसमोर जो कोणी टिकाव धरू शकेल असा मी तर अजिबात नाही. परंतु त्याला राग मात्र आला होता. याच्याकडे असलेल्या बळाचा वापर याने अशा प्रकारे इतरांची खिल्ली उडवण्याकरता करावा हे योग्य वाटत नव्हतं. आणि म्हणून वरुणजी सांगतात, बंधू, भाऊ म्हणतात ना त्याला, भाई शब्द पहिलेपासून आहे, आता फक्त हिंदी बोललं त्या बंधूचं भाई झालंय, दुसरं काय आहे, भाऊच्या जागेवर भाई आलाय. बंधू, आता आम्हाला युद्ध करायची इच्छा राहते नाही. तुझ्यासारख्या युद्धकुशल असलेल्या योद्ध्यांबरोबर आम्हाला अख्ख्या भूमंडळामध्ये कोणीच दिसत नाही, स्वर्गलोकात पण कोणीच नाही. हा फक्त एक आहे, पुराण पुरुष भगवंत हा एकमेव असा आहे का तो तुझ्याबरोबर युद्ध करू शकेल. आता तर कुठे आहे, काय आहे, काय ठावते करणार. पण त्यांच्या मनात आलं तर कुठल्या रूपाने अवतीर्ण होतील हे सांगता येत नाही. ठाव ठिकाण कोणीच नाही सांगू शकत त्यांचा. त्यांनी मनात आणलं ना तर मग ते कुठला तरी अवतार धारण करतात आणि मग आपलं काम पूर्ण करून जातात. मैत्रेयींकडे समोर बसलेला श्रोता अति उच्च पातळीचा आहे. विदुरजी आहेत, फक्त शापामुळं ते इकडे आता आले. मांडव्य मांडव्य ऋषीची कृपाच म्हणायला हरकत नाही, नाहीतर आपल्याला विदुर कुठे भेटला असता. मांडव्य ऋषीने त्या यमाला शाप दिला म्हणून तो इकडे शंभर वर्ष विदुराच्या भूमिकेत आला ना.
तर मैत्रेयजी म्हणतात, विदुरजी वरुणाचे ते बोलणे त्याने ऐकलं, त्याला राग नाही आला, तो खुश झाला. वा, माझ्याबरोबर कोणतरी लढेल असा वीर आहे असं तर सांगितलं ना. आणि मग त्यांनी त्याचा ठाव ठिकाणा विचारला. आणि सांगितलं ठाव ठिकाण त्याचं सांगता येणार नाही, पण ते बराच वेळ त्या रसातळामध्ये या पाण्यामध्ये शयन घेत असतात एवढं थोडंसं माहिती आहे. आणि हा हिरण्याक्ष त्याला शोधण्याकरता आता त्या पाण्यामध्ये उतरला. विदुरजी विचारत होते ना मैत्रेयजींना, भगवंतानी दाढेवर पृथ्वी काढली बरोबर आहे, मग ते हिरण्याक्षाला राग येण्यासारखं काय होतं? त्यांनी का दुश्मनी केली? भगवंताबरोबर युद्ध का केलं? पृथ्वीचा त्याचा काय संबंध? अशी विचारणा होती, म्हणून ही प्रश्नोत्तर सांगितलं. भगवंताने त्यांनी पाहिलंय आणि त्यांच्या दाढीवर असलेली ती पृथ्वी भगवंत बाहेर निघतात आणि त्याच वेळेला हा भगवंताच्या अंगावर धावून घेतो जातोय. भगवंताला तो म्हणतोय, हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, अरे हा जंगली पशु पाण्यात काय करतोय? वराह डुकराचं स्थान आपल्याला माहिती आहे, जंगलामध्ये राहणं. हा जंगली पशु आहे, पाण्यात काय करतोय आणि पृथ्वीला घेऊन चाललाय कुठं? आणि पृथ्वी आता पाण्यामध्ये आहे ना, आणि इथे आमचंच राज्य चालतंय. पण आमच्या राज्यातील एखादी गोष्ट आम्हाला न विचारता आमच्या संमतीशिवाय कसं तरी घेऊन जातोस? हे त्याच्या क्रोधाचं पहिलं कारण आहे. तो सांगतोय, विश्वविधाता ब्रह्मदेव आणि यांना यांनी आम्हाला हे रसातल आमच्या स्वाधीन केलेलं आहे. या रसातलाचे स्वामी आम्ही आहोत आणि म्हणून हे वराहरूपी सुराधमा माझ्या देखत तुला घेऊन जाऊ शकत नाही. त्यांनी ओळखलं, वरुणाने सांगितल्याप्रमाणे तो कोणतंही रूप धारण करू शकतो. मग एवढ्या बड्या मोठ्या पृथ्वीला तो जागेवर घेऊ शकतो म्हणजे तो असू शकेल. चाणाक्ष होताच तो.
आम्हाला चांगलं माहित आहे तुझं काम काय आहेत ना, तू लपून छपून कुठल्या ना कुठल्या वेशामध्ये येतोस आणि आमच्या जातीच्या या दैत्यांना मारून टाकतोस. आमच्या कुळामध्ये जेवढे पराक्रमी झाले त्यांना तू कुठल्या ना कुठलं निमित्त शोधून कुठल्या ना कुठल्या बहाण्याने त्यांना मारलेच आहेस. अरे तुझ्याकडे ताकद वगैरे काहीच नाही, तू निर्बळ आहेस. फक्त एकच ताकद तुझ्याकडे आहे आणि त्या ताकदीचं नाव आहे योग माया. तू या मायेच्या जोरावरच, म्हणणं बरोबरच त्याचं, या योग मायेच्या जोरावरच ते सगळं करतोयस आणि हेच तुझं बळ आहे. तुझ्यात काय पुरुषार्थ थोडाच आहे. अरे मूर्खा, आता तुला मारूनच मी माझ्या सगळ्या भावबंधांचा बदला घेणार आता. बदल्याची आग या हिरण्याक्षाच्या डोळ्यातून आता झ झळकते. डोळे लाल झाले, त्याचे ते बाहेर निघालेले दात, राक्षसाचे चित्र पाहिलेत ना आपण, असे दात बाहेर निघालेले असतात त्याचे. कुत्र्याचे दोन सुळे कसे बाहेर निघालेले असतात, कुत्र्याचे तोंड उघडल्यावर बघा. ते मांसाहारी जेवढे जेवढे प्राणी आहेत ना, मग ते वाघ पकडा, सिंह बघा, त्यांची दात बघा असेच असतात ते. आपण बरे आहोत माणसं आहोत, आपलं जात कसं एका लाईन मध्ये चांगले नाही का. जय श्रीराम बोलना पडेगा. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं. या पुढे या, या पुढे. कृष्ण नारायण राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं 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 राम नारायणं जानकी वल्लभं. अच्युतं केशव कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभ. गोपाल कृष्ण भगवान की जय. सियावर प्रभु रामचंद्र भगवान की जय. चालले मस्तपैकी. मग ह्या पृथ्वीवर अधिकार आमचा आहे, ही वस्तू आमची आहे. आता मी बदला घेईन, तुला गतप्राण करेन आणि ही पृथ्वी आमच्याकडे घेऊन येईन. भगवंत बोलतात बरं झालं. भगवंताने अगोदर विचार केला, आपल्या दोघांचे भांडण ही बिचारी कुठं मध्ये नको यायला, हिला इजा नको व्हायला ना पृथ्वीला, म्हणून अगोदर हिला स्थिर करावी. आधी आपण परवाही थोडंसं चिंतन ऐकून आलं. आणि मग भगवंताने पाण्याच्या वर आपल्या योगमायेनच म्हणा पृथ्वीला शक्ती स्थापन केली आणि त्याला अशी न हलणार, जसं हलणार नाही आपण म्हणतो ना का, स्थिर केली तिला, डळमळीत न ठेवता तिला स्थिर जागेवर ठेवलेली आहे. आता मात्र भगवंताचं आणि हिरण्याक्षाचं युद्ध सुरू होणार आहे आणि हे पाहण्याकरता देवलोकांनी गर्दी केलेली आहे. गुप्त रूपाने ते आता इथे पाहायला आलेले आहेत. ब्रह्मदेवाने पहा बरं, आखाड्यामध्ये दोन पैलवान जातात ना, त्यावेळेला त्याच्या त्याच्या बाजूचे असतात ना, त्याला फार त्याचा जोश वाढवतात. पैलवान जे आहेत नाही नाही का, त्याला लंगोट बांधायला काय, त्याला मालिश करायला काय, कोणी टंगड्या काय मळे, कोणी खांदे काय मळे, आणि जोश वाढवतात. जा बिलदार लढ भीड त्याला, असा धर तसा धर, असा डाव खेळ तसा डाव खेळ. या देवांनी भगवंताची स्तुती करायला सुरुवात केली. ब्रह्मदेवाने पुष्पवर्षाव केला, स्तुती करायला सुरुवात केली. सोडायचा नाही याला, अजिबात सोडायचा नाही. हा, भिडायचं मस्त पैकी आणि याचा कायमचा निपात करायचा. आणि मग भगवंतानी बोलायला सुरुवात केली. आतापर्यंत त्याचं ऐकून घेतलं हिरण्याक्षाचं. आता भगवंत म्हणतात, अरे तू फार बडाया मारलास, पण खरंच तू म्हटलास ना जंगली प्राणी मी आहे, हो मी जंगली प्राणीच आहे, पण तुझ्यासारख्या या कुत्र्यांना शोधत शोधत हा जंगली प्राणी आज फिरत आहे. अरे दुष्टा, मृत्यूपाशामध्ये अडकलेले जीव आणि या जीवांनी माझं कर्तृत्व अस्तित्व जाणलं आणि आत्मस्तुतीकडे ते वळले. पण अशांना तुम्ही पिडताय, ब्राह्मणांना पिडताय, दीनदुबळ्यांचा छळ करतात आणि म्हणूनच तुमच्यासारख्यांना शिक्षा देण्याकरता मला अवतीर्ण व्हावं लागतं. हो, तू बोललास ना तिकडे वरती जाऊन बड्या मारल्या होत्या, असं तुझ्या समोर उभं राहण्याची हिंमत कोणाचीच नाही, तुझ्यासारखं युद्ध सामर्थ्य कोणाकडे आहे? बरोबर तुझ्या बडायात आता त्यांनी थोडीशी केली उभा राहा, खरंच कोणीच नाही तुझ्यासारखा. तुझ्या बरोबर तुझ्यासारख्या एवढ्या बलवंताबरोबर आम्ही तरी कुठे टिकणार आहोत? तुझी भाषा अशीच आहे ना. बरं, तू आमच्यासारख्यांना मारूनच, मला मारूनच तुझ्या बंधुवर्गाचा बदला घेणार आहेस ना? हो, बरोबर बोलतोस तू. तर शब्दाला फिरू नको जा. दिवचायचं असेल ना तर एक शब्द प्रयोग आहे. बोललेस तसं कर, हा, नाही केलास तर मग मात्र हो तुझीच फसगत होईल. प्रतिज्ञेचं पालन न केल्यामुळं लोक तुलाच हसतील. प्रतिज्ञा केलीस ना, आता ती पुरी करा. मैत्रीजी म्हणतात, विदुरा, जेव्हा भगवंतानी अशा प्रकारे त्याची खिल्ली उडवली, तिरस्कार केला, त्यावेळेला त्याचा असा जलपराग झाला का जसं एखाद्या गारुड्याने सापाला पकडून त्याचा खेळ खेळावा अशी अवस्था त्याची झाली. आपल्याला वाटतं बघा ना त्याचं निरीक्षण करून, तो साप असतो ना गारुड्याच्या हातातला, तो कमी रागाने नसतो. त्याला माहीत आहे माझा छोटासा दंश सुद्धा कितीतरी जणांचे जीव घेऊ शकतोय, पण हा आता मला त्याच्या तालावर नाचवतो. त्याच्या अंतःकरणात पण क्रोधच असतो तो. त्याने ते टोपली उघडल्याबरोबर बघा ना, तो त्याच्यात दंश करायला लागतो, इकडे तिकडे नुसता रागाने तो फटकार सोडतोय. याची अवस्था तशीच झाली. विदुरा ज्या वेळेला प्रभूंनी विचार केला तर याच्याबरोबर लढलं पाहिजे, तोही रागाने लालबुंद झालेला आहे, त्यांनी गदा सावरलेली आहे. भगवंतांनी विचार केलाय, सुरुवात तर आपण करायला हरकत नाही ना, आणि म्हणून भगवंतांनी त्या आपल्या हातातल्या गदेचा प्रहार त्याच्या भुवईवर करायचं असं ठरवलंय, डोळ्याच्या भुवईवर. तोही चालाक होता, त्यांनी लगेच आपल्या गदेनं ते अडवलं गेलं.
आता त्यांच्यामध्ये तुंबल युद्ध सुरू झाले, डावपेच सुरू झाले होते, एकामेकांवर गदेचा प्रहार करू लागले, जिंकण्याची स्पर्धा त्यांच्यामध्ये सुरू झाली. दोघंही तुल्यबल आहेत, वराहरूपी भगवान आणि हिरण्याक्ष. घायाळ झालेत, त्यांची शरीर घामाने भिजलेत नाही. दोघांचाही क्रोध एकमेकांविषयी वाढत आहे. पृथ्वीला सुखरूप ठेवल्यानंतर माझ्या इच्छेशिवाय याने ती पृथ्वी बाहेर नेलीच कशी, आणि म्हणून त्याचा तो राग अजूनही वाढत जाते. भगवंताचं आणि या दैत्याचं हिरण्याक्षाचं युद्ध ज्या वेळेला सुरू आहे ते त्यावेळेला ब्रह्मदेव आणि त्यांच्या साथीला असलेले देव पाहतात आणि दैत्याची स्तुती करतात. वा, काय ताकद आहे ना, एवढा धीर आहे ना, भगवंताशी दोन हात करतोय. पण त्याच्यामध्ये भीती नाही. भीती नसण्याचं कारण मीच आहे ना. ब्रह्मदेव म्हणतात, अरे मीच त्याला असा वर दिलेला आहे का तुझ्यासाठी युद्ध.